तर मंडळी, आमच्या चंदगडमध्ये संक्रांतीला हे तांदळाचे गोड वडे आणि तेही पाण्यावरती थापून बनवले जातात बरं का. पाहू शकता, छान टम्म असे फुगलेले आहेत आणि चवीला सुद्धा तितकेच छान लागतात. तर हे वडे बनवण्यासाठी 1.5 कप तांदळाचं पीठ, 1 कप गव्हाचं पीठ, पाव कप रवा, थोडंसं चिमूटभर मीठ, अर्धा चमचा हळद, 1 चमचा पांढरे तीळ टाकलेले आहे. त्याच्यानंतर बडीशेप, मेथीदाणे आणि 2 वेलदोडे थोडेसे भाजून घेऊन मिक्सरच्या भांड्यामध्ये घेतलेले आहेत आणि साखरेसोबतच हे बारीक असं वाटून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर हे चाळणीनंच मी चाळून घेतलेलं आहे पिठामध्ये. त्याच्यानंतर गुळाचं पाणी बनवण्यासाठी 1 कप गुळ आणि 1.25 कप पाणी घालून हे गुळ पूर्णपणे मी विरघळून घेतलेलं आहे. आणि हे विरघळलेलं गुळाचं पाणी जे आहे ते पिठामध्ये टाकून पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. गरज वाटल्यास तुम्ही थोडं थंड पाणीसुद्धा पीठ मळताना वापरू शकता. आता हे पीठ 10 मिनटं मुरण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. त्याच्यानंतर लिंबू आकाराचा गोळा घेऊन कापडावरतीच थोडं थोडं पाणी लावून हा वडा थापून घ्यायचा आहे आणि कडकडीत गरम तेलामध्ये तळून घ्यायचा आहे. ह्याची लिंकसुद्धा मी फुल व्हिडिओच्या खाली दिलेली आहे. चला तर मग पटकन ट्राय करा आणि व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा.